आणि वंचित बहुजन आघाडीला पहिल्या दिवसापासून आम्ही सन्मानानंच वागवलं. त्याच्यासाठी फार हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांना प्रस्ताव जो होता तो 4 जागांचाच होता आणि बंद दाराआडच्या चर्चा आम्ही बाहेर शक्यतो करत नाही समाज माध्यमांवर. अकोल्यासह 3 जागा हा प्रस्ताव होता. त्याच्यामध्ये आम्ही आमची रामटेकची विद्यमान जागाही द्यायला तयार होतो. रामटेक ही आमची सिटिंग सीट आहे, आम्ही तोही त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला होता. काँग्रेस पक्षाकडून एक चांगली जागा देण्यात येत होती. त्याच्यामुळे चर्चा चांगल्या वातावरणात होत्या. एका बैठकीला स्वतः Uddhav thlare, प्रकाश आंबेडकर हजर होते. फोर सीझनचं आपल्याला माहीत असेल, Shard pawar साहेब हजर होते. चर्चा माझ्या आणि त्यांच्यात होत नव्हती, चर्चा महाविकास आघाडीत होत होती.
ते म्हणतात की तुम्ही खोटं बोलतात, म्हणजे कालचं ट्विट आणि आजची पत्रकार परिषद, त्यामुळे ते तुम्हाला असं म्हणतात की एक तर जागांचा प्रस्ताव आणि दुसरं म्हणजे ते आता थेट भाजप विरोधी तिसरी आघाडी त्याचं कदाचित नेतृत्व ते करू शकतात, त्याचा
काय खोटं बोलतात? करू द्या, काय हरकत नाही. जे लोक संविधान खतम करू इच्छित आहेत त्यांना अप्रत्यक्ष मदत होईल असं कोणी वागू नये असं या मताचे आम्ही आहोत. आणि 4 जागांचा प्रस्ताव होता. आमची चर्चा अत्यंत चांगल्या वातावरणात होत होती किंवा झाली. आम्हाला सगळ्यांना Balasaheb ambeskar आजही प्रिय आहेत. वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीबरोबर असायलाच पाहिजे ही आमची भूमिका आहे. यात खोटं काय आहे? सेना आणि वंचित आघाडी ही सगळ्यात आधी झाली आणि त्याच्या Uddhav thlare साहेब
तुम्ही उल्लेख केला रामटेकच्या जागेचा, असं म्हटलं जात होतं की अकोलाही त्यांना मिळेल हेही सांगितलं जात होतं, पण तुम्ही म्हणता 4 जागा आणि त्यानंतर पुढे 5 जागांची तयारी होती. आज तुम्ही उघड कराल का की नेमक्या कोणत्या जागा या वंचितला दिल्या जाणार होत्या, कुठच्या
त्या 5 जागा.
नाही, बंद खोलीत ज्या चर्चा झाल्या त्या आमच्यातच आहेत.
जागांचा प्रस्ताव होता?
मी फक्त रामटेकच्या जागेचाही प्रस्ताव होता एवढंच सांगतो. रामटेकच्या जागेचाही प्रस्ताव होता त्याच्यामध्ये आणि ती सिटिंग जागा होती. शिवसेना हा त्याग करायला तयार होती सिटिंग जागेचा, लक्षात घ्या. आम्हाला आमच्या मनात त्यांच्याविषयी काही किंतु परंतु नाही. ते मोठे नेते आहेत, ते आणि आम्ही सगळे एकत्र खेळीमेळीत चर्चा झालेली आहे. ते आमच्याबरोबर राहावे त्यासाठी अखेरपर्यंत Shard pawar साहेबांनी, Uddhav thlare साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. दिल्लीतील काँग्रेसच्या नेत्यांनीही त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की महाविकास आघाडीतलं कोण खोटं बोलतात.
नाही, पण राऊत साहेब, एवढी गोपनीयता तुमच्याकडूनही आणि त्यांच्याकडून का पाळली जाते? जागांचा तर जागा
कशा करता? हो, पण तुम्हाला कशाला सांगायचं?
नाही, चार जागा
त्यांना सांगूया, तुम्हाला का सांगायचं?
ते म्हणतायत तीनच जागा,
तर तेही सांगत नाही, तुम्हीही सांगत नाही.
मग ठीक आहे ना, आम्ही काय सिक्रेट काहीच नाही.
एवढं काय सिक्रेट जागा?
अकोला तर आहेच आणि रामटेक सुद्धा आहे.
ते तीनच जागा म्हणतात अजूनही ते तीनच जागा.
नाही, 4 जागांचा प्रस्ताव होता आणि त्यानंतर गेल्या 2 दिवसापासून आम्ही त्यांना 5 जागा देऊ असंही सांगत होतो.
मग नेमकं खोटं कोण बोलतोय सर?
त्या जागा आम्ही जेव्हा जाहीर करू तेव्हा पूर्ण चर्चा बंद झाली असेल असं त्यांचं देखील
राऊत साहेब,
म्हणजे आघाडीत
म्हणणं आहे.
नाही, मला माहिती
राऊत साहेब, नेमकं खोटं कोण बोलतोय असं तुम्हाला वाटतं?
कोणी खोटं बोलत नाही,
नाही, तुम्ही वेगळी भूमिका सांगताय, ते वेगळी भूमिका सांगताय.
तेही खोटं बोलत नाहीत, आम्ही खोटं बोलत नाही.
कालच्या ट्विटमध्ये त्यांनी असं सांगितलं की अकोल्यामध्ये माझ्या विरोधात उमेदवार देण्याची तयारी किंवा अशा प्रकारचं तुम्ही सिल्वर ओक खरंच
मुळात ती जागा आमची नाहीच आहे अकोल्याची, आम्ही कशावर चर्चा करू त्यासाठी? ती जागा काँग्रेस पक्षाकडे आहे. त्या जागेवरती आम्ही सिल्वर ओकला आतापर्यंत कधीही जागा वाटपावर चर्चा स्वतंत्रपणे झालेली नाही. जागा वाटपाची प्रत्येक चर्चा एकत्रितपणे महाविकास आघाडी म्हणूनच बाहेर झाली. सिल्वर ओकवरती किंवा मातोश्रीवरती महाविकास आघाडीच्या कोणत्याही बैठकीत जागा वाटपावर कधीच चर्चा झाली नाही. इतर काही विषय या नक्कीच चर्चा झाली.
आघाडीत यायचं नाही म्हणून अशा प्रकारे प्रयत्न.
माझं असं काहीच म्हणणं नाही. ते अत्यंत विद्वान असे नेते आहेत, त्यांना या देशामधली हुकुमशाही नष्ट करायची आहे, त्यांना संघर्ष करायचा आहे. त्याच्यामुळे मी असं म्हणणार नाही की त्यांना आघाडीत यायचं नाही. त्यांची इच्छा आहे, त्यांना
केवळ संजय राऊत यांच्यावर खापर फोडलं जातं या संपूर्ण प्रकरणाचं.
फोडू द्या ना, फोडू द्या, त्यात काय झालं.
राऊत साहेब, आणखी एक प्रश्न होता.
वंचितची तिसरी आघाडी भाजपच्या पत्त्यावर पडेल का आणि यामुळे महाविकास आघाडीची चिंता वाढेल?
नक्कीच चिंता आमची वाढेल की नाही मला माहीत नाही, पण या देशातल्या जनतेनं ठरवलेलं आहे, या देशात लोकशाही आणि संविधान यांच्या विरुद्ध जे भूमिका घेत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहायचं नाही. मला वाटतं 3 तारखेला महाविकास आघाडीची पत्रकार परिषद आहे 12 वाजता आणि त्यातले सगळे प्रमुख नेते माननीय पवार साहेब असतील, Uddhav thlare साहेब, काँग्रेसचे Nana patole असतील, Balasaheb thorat असतील, तुमच्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती तुम्हाला तिकडे मिळतील.
मैत्री जाहीर होतील का या
सर सर सर, मुद्दा असा आहे,
राऊत साहेब, राऊत साहेब,
बैठकीत?
मुद्दा असा आहे की तुमच्याकडनं पण त्या जागेबद्दल बोललं जात नाही ठीक आहे ना, पण ते
कशाला बोलायचं?
राऊत साहेब,
बोलताना असं बोलतायत की आम्हाला जो प्रस्ताव दिलाय त्यातील 2 जागा या विजयी होतील, मात्र जागा आहेत, या महाविकास आघाडी पण जिंकू शकत नाही किंवा आम्ही पण जिंकू शकत नाही, अशा जागा आम्हाला दिल्या जातात.
आम्ही आम्हाला असं वाटत नाही. आम्हाला 48 जागाचा आत्मविश्वास आहे महाविकास आघाडी म्हणून. महाविकास आघाडी म्हणून आम्ही 48 जागा लढू आणि आम्ही जिंकण्याचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
राऊत साहेब, एक प्रश्न आहे काँग्रेस तुमच्यात मैत्रीपूर्ण लढत होईल अशी माहिती समोर
काँग्रेसकडून एक असं येतं की ज्या ठिकाणी सांगली
राऊतसाहेब, ज्या पद्धतीनं राऊतसाहेब
येते. 5 जागांवर मैत्रीपूर्ण लढत होईल आणि
मैत्रीपूर्ण लढती
ज्या पद्धतीनं आंबेडकर तुमच्यावर
काँग्रेस नेत्यांचा हिरवा कंदील आहे या सगळ्या
थांबा
थांबा ना यार, थांबा ना राऊतसाहेब, थांबा.
गोष्टीला. सांगली, भिवंडी, दक्षिण मध्य, ईशान्य आणि उत्तर.
दक्षिण मध्य मुंबई.
त्यांनी जाहीर करू द्या. मग उत्तर प्रदेश, बिहार, बरं का, संपूर्ण महाराष्ट्रात 48 जागा आहेत, त्याच्यावरती पण अशा लढती करायच्या का? मला वाटत नाही. काँग्रेस हा एक मॅच्युअर्ड समंजस राजकीय पक्ष आहे. मैत्रीपूर्ण लढतीत काय होतं सगळ्यांना माहिती आहे. मैत्रीपूर्ण लढत ही आपल्या विरोधकाला मदत करण्यासाठी केली जाते.
नाही, पण
राऊतसाहेब,
सांगलीमध्ये शिवसेना आणि काँग्रेसमध्ये poster war सुरू झालाय.
तुम्ही दिल्लीत जाणार आहात राऊत साहेब, Uddhav thlare, Shard pawar दिल्लीत जाणार आहेत, त्यावेळेस
सांगलीच्या जागेवरून शिवसेना
ज्याप्रमाणे आंबेडकर
काँग्रेसचे नेते
काँग्रेसमध्ये पोस्टर वॉर होतोय, कुठेतरी
तुमच्यावरती टीका करतायत.
राऊत साहेब,
अजूनही नाराजी आहे काँग्रेसमध्ये.
अजिबात नाही.
Uddhav thlare, Shard pawar रविवारी दिल्लीत आहेत, त्यावेळेस काँग्रेसचे नेते आणि Uddhav thlare, Shard pawar अशी काही चर्चा होऊ शकते का या 5 जागांसंदर्भात?
रविवारी आम्हाला दिल्लीत पोहोचू द्या, मग पाहू ना. जागांवर चर्चा होणार नाही.
राऊतसाहेब, ज्याप्रमाणे आंबेडकर तुमच्यावरती टीका करताना दिसत आहेत, वैयक्तिक टीका आहे
करू द्या ना. लोकशाही आहे, जी लोकशाही आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे. अजून नरेंद्र मोदींनी त्यांच्यावर टीका केल्याबद्दल लोक तुरुंगात टाकतात, माझ्यावर टीका केल्याबद्दल तुरुंगात टाकायचा प्रश्न येत नाही कोणाला.
हा तुम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय.
कोणावर तरी खापर फोडायचं असतं तर फोडू द्या.
राऊत साहेब, हिंदीमध्ये एक की.
राऊत साहेब, एक मराठीतला प्रश्न आहे की अभिनेते गोविंदा यांनी
उत्तर मुंबईतल्या.